बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी बघूयात. uddhav thackeray लोकार्पणाच्या बेस्टच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले होते, त्यावेळी त्यांनी विरोधकांना टोला लगावलेला आहे. आमचं हिंदुत्व घंटाधारी नाहीये, ते गदाधारी आहे असं मुख्यमंत्री uddhav thackeray म्हणाले. मुख्यमंत्री लवकरच जाहीर सभा घेणार आहेत अशी घोषणाही त्यांनी केली. सध्या नकली आणि नवे हिंदू आलेले आहेत, नवहिंदूंच्या समाचारासाठी ही सभा मी घेणार आहे असं उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलं. बेस्टच्या एका लोकार्पणाच्या कार्यक्रमामध्ये स्वतः uddhav thackeray, उपमुख्यमंत्री अजित पवार, आदित्य ठाकरे आणि इतर मान्यवर नेते उपस्थित होते. पर्यावरण मंत्री अनिल परब सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यावेळेला विरोधकांचा समाचार घेताना त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे.
शिवसेना प्रमुखांनी जे आम्हाला हिंदुत्व शिकवलेलं आहे ते हेच हिंदुत्व आहे. त्यांनी जे सांगितलं, अजूनही शिवसैनिकांकडे जे बसलेत त्यांनी प्रत्यक्ष ती सभा पाहिलेली आहे. शिवसेना प्रमुखांचं हिंदुत्व हेच आहे. त्यांनी सांगितलं होतं की मला देवळात घंटा बडवणारा हिंदू नको आहे, मला अतिरेक्यांना बडवणारा हिंदू पाहिजे. हे कुठले आले घंटाधारी हिंदुत्ववादी? घंटाधारी हिंदुत्ववाद्यांनी आम्हाला गदाधारी हिंदुत्ववाद्यांनी हिंदुत्व शिकण्याच्या भानगडीत पडू नये. आमचं हिंदुत्व हे गदाधारी हिंदुत्व आहे. जिकडे hanuman chalisa असेल पढा. रामदास स्वामींनी सुद्धा मारुती स्तोत्र लिहून ठेवले, अप्रतिम आहे. भीमरूपी महारुद्रा, ते भीमरूप आणि महारुद्र काय असतं ते शिवसेना जर तुम्ही अंगावर आला तर दाखवायला कमी पडणार नाही, कारण आमचं हिंदुत्व हे हनुमानाच्या गदेसारखं गदाधारी आहे. म्हणजे गेले काही दिवस चाललेलं आहे, हिंदुत्व सोडलं, हिंदुत्व सोडलं, शिवसेनेने हिंदुत्व सोडलं म्हणजे नेमकं काय सोडलं? हिंदुत्व म्हणजे काय धोतर आहे का हो? हे घातलं, नेसलं आणि सोडलं, हे असे नाहीये. एक मुद्दा मी मुद्दामून सांगेन की जे आता आम्हाला हिंदुत्व शिकवत आहेत त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे काय तुम्ही हिंदुत्वासाठी केलेलं आहे. ज्या वेळेला बाबरी पाडली गेली होती तेव्हा सुद्धा तुम्ही बिळामध्ये लपला होतात. राम मंदिर बांधण्याचा सुद्धा निर्णय हा तुमच्या सरकारने घेतलेला नाही, तो कोर्टाने दिलेला आहे. आणि बांधताना सुद्धा तुम्ही लोकांसमोर झोळ्या पसरवलेल्या आहेत. मग तुमचं हिंदुत्व आहे कुठे? या घरी यायचं, या hanuman chalisa तुमच्या घरात जर ती पद्धत नसेल, संस्कृती नसेल, आमच्या घरात येऊन बोलायचं असेल तर बोलू शकता जरूर, पण त्याला एक पद्धत असते, पद्धत असते. लहानपणापासून मी बघत आलेलो आहे, अशी एक म्हण आहे की साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. पण आमच्या घरामध्ये दिवाळी असो, दसरा असो किंवा नसो, साधू संत येतच असतात. शिवसेना प्रमुख होते, मा होती तेव्हाही येत होते, आताही येतात. पण ते नीट बोलून सांगून येतात की मैं आपके घर आना चाहता हूं, कुछ तो आपको बताना चाहता हूं, आइए, जरूर आइए, आगत स्वागत आम्ही करू.
पण दादागिरी करून याल तर दादागिरी कशी मोडायची ते सुद्धा आम्हाला शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्वाच्या व्याख्येत समजून सांगितलेलं आहे. आणि मागे बोलले ते परत बोलतो की मांस सक्ती जरी नसली तरी अजून मांस मुक्ती झालेली नाही. त्याच्यामुळे थोडंसं एक भान ठेवून जाऊया पुढे, पण लवकरात लवकर मला एक सभा घ्यायची आहे आणि मग तिकडे परत एकदा मास्क काढून मला बोलायचं आहे. सगळ्यांचं एकदा एकदा काय तो परामर्श आणि सोक्षमोक्ष मला लावूनच टाकायचं आहे. हे तकलादू हिंदुत्ववादी आलेले आहेत, नकली नवहिंदू, तेरी कमीज मेरे कमीज से भगवी कैसे, हा त्यांचा पोटशूळ आहे. तर त्यांचा समाचार एकदा मला घ्यावा लागणारच आहे, तर तो घ्यायचा तेव्हा घेईन. असो.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर आपल्या सोबत आहेत. प्रवीणजी, नेमकी काय प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी दिली आपण ऐकली असेल. अप्रत्यक्षपणे भाजपवर टीका केलेली आहे, घंटाधारी हिंदुत्व भाजपचं आहे असंच एक प्रकारे उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे. तुम्ही काय सांगाल?
uddhav thackeray साहेबांनी भाजपवर कधी टीका केली नाही अलीकडच्या काळात, आणि टीका करत असताना त्यांच्या टीकेमध्ये मत्सर, द्वेष आणि टोकाचा तिरस्कार असतो हे पुन्हा पुन्हा दिसून येत आहे. आणि आता ते आगपाखड एवढ्यासाठी करतायत की त्यांनी हिंदुत्व नव हिंदुत्व काही भूमिका मांडू द्या, या महाराष्ट्रातील हिंदूंनी नेमकं ठरवलेलं आहे की कोण हिंदुत्वाची भूमिका सातत्याने त्या ठिकाणी पुढे नेतो, त्याकरता काम करतोय. आणि 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये हिंदुत्वाची भूमिका कोण सोडतोय, पातळ झालं, हेही महाराष्ट्रातील जनता, हिंदू बांधव समाज बघतो. आम्ही 100% याच्याशी सहमत आहोत की आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व त्या ठिकाणी कडवट होतं, त्याच्याविषयी दुमत असायचं काहीच कारण नाही. परंतु सत्तेसाठी नंतर हिंदुत्वाचा चोळामोळा केला हे त्या ठिकाणी विसरता येणार नाही ना. हिंदू हृदय सम्राट शब्द दिला,
पण प्रवीणजी uddhav thackeray बोलताना असं म्हणाले की आम्हाला काय विचारता की हिंदुत्व सोडलं सोडलं, आम्ही नाही हिंदुत्व सोडलं, किंबहुना जे असा प्रश्न विचारतायत त्यांनीच काय केलं हिंदुत्वासाठी ते सांगावं. आणि तेव्हा राम मंदिराचा पण दाखला दिला त्यांनी, हाही टोला भाजपलाच होता.
काय काय ऐकायला लागलं
म्हटलं राम मंदिराचा दाखला देत आपण हिंदुत्वासाठी काय केलं असा प्रश्न त्यांनी अप्रत्यक्षपणे भाजपला विचारला.
भाजपने हिंदुत्वासाठी काय केलं? भाजपचा उगमच त्या ठिकाणी, मग RSS सारखी संघटना असेल, विश्व हिंदू परिषद असेल किंवा आमचा बजरंग दल असेल, हिंदुत्वासाठी लढाया केलेल्या आहेत. राम मंदिरासाठी त्या ठिकाणी कारसेवक यात्रा काढलेली आहे, अनेकांनी मार खाल्लेला आहे. आणि आज जे राम मंदिर उभं राहिलंय हे पूर्णपणे त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या सहकार्यानं कोर्टाच्या आदेशाद्वारे त्या ठिकाणी झालंय. आणि आपण सांगितलं बाबरी पाडली तेव्हा शिवसेना होती, मग जेव्हा बाबरी पाडल्यावर उभी होती, मग राम मंदिर उभं राहिलं तेव्हा कुठे गेली? राम मंदिर उभं झाल्यावर त्या ठिकाणी टीका केली, डिजिटल उद्घाटन करायला सांगितलं. आणि त्याच्यामुळे मला वाटतं आता हिंदुत्ववादी जनतेला नीट समजलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही कितीही त्या ठिकाणी आरडाओरडा करून सांगितलं, लोक त्या ठिकाणी सुज्ञ आहेत आणि त्याच्यामुळे कोण काय करतंय हे त्या ठिकाणी नीट पाहतायत.
नक्की.
साधू संत येती घरा अशा वेळेला सांगत असताना याच महाराष्ट्रात पालघरला साधूंचं हत्याकांड झालं, त्यावेळेला साधू संतांचं हत्याकांड झालं, त्याच्यावर काही नाही झाली ऍक्शन. आणि त्याच्यावर बोलाची कडी बोलाचा भात असंच या ठिकाणी या साऱ्या वक्तव्याला पाहता येईल.
नक्की.
बेस्टच्या बाबतीत वक्तव्य केलं. आता बेस्टची अवस्था काय आहे आज? पगार द्यायला बेस्टला पैसे नाहीत. तुम्ही डेपो एकीकडे विकताय, इमारती टोलेजंग उभ्या राहतायत, बिल्डर त्या ठिकाणी फाईन देत नाहीत.
नक्की.
आणि त्यावेळेला नारायण राणे असतील, विठ्ठल चव्हाण असतील, यांनी त्या ठिकाणी बेस्टला आकार दिला, बेस्टच्या मुलांना कामाला लावलं. मला वाटतं जरा त्या आजींच्या घरी आपण गेलो होतो, त्या आजींच्या मुलाची अपेक्षा आहे कामाला लावावं, ते करावं बेस्टमध्ये, म्हणजे निदान बोललेल्या गोष्टीनं समर्थनीय कामकाज तरी होईल.
नक्की प्रवीणजी, नक्की प्रवीणजी, प्रवीणजी आभार, आपण news18 लोकमतशी बोललात त्याबद्दल. उद्धव ठाकरेंनी जी टीका केली आहे भाजपवर त्याला उत्तर विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्यांनी दिलं. मातोश्रीवर समोर hanuman chalisa पठणाचं आव्हान दिल्याच्या वादातून राणा दाम्पत्य थेट तुरुंगात पोहोचलंय. त्याचवेळी आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला नेत्यानं थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या घरासमोर hanuman chalisa पठणाची घोषणा केली आहे. त्यामुळे हनुमान चालीसाचा वाद आता थेट दिल्लीत पोहोचल्याचं बघायला मिळत आहे.
निज मनु मुकुर सुधारी, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चारी.
या आहेत राष्ट्रवादीच्या उत्तर मुंबई जिल्ह्याच्या कार्याध्यक्ष फहेमिदा हसन खान.
बुद्धिहीन तनु जानिके कलेश विकार. केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अति चातुर.
फहेमिदा यांनी हनुमान चालीसाचा वाद थेट दिल्लीत पोहोचवलाय, कारण त्यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या निवासस्थानाबाहेर नमाज, हनुमान चालीसासह इतर धार्मिक पठणाची घोषणा केली आहे.
चरित सुनिबे को रूप धरि लंक जरावा, भीम रूप धरि असुर संहारे. रामचंद्र भूपति किन्हीं बहुत लड़ाई तुम मम प्रिय.
त्यासाठी त्यांना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पत्र लिहून दिवस आणि वेळ निश्चित करण्याची मागणी केली आहे.
अगर हमारे देश का भला ये सब चीज़ों से होता है, तो मैं ये शांति हमारे देश के लिए करना चाहूँगी. आज पीएम मोदी जी को मैं कहना चाहूँगी कि हम एक नारी हैं, तो हम दुर्गा चालीसा वहाँ आपके आवास के बाहर आके पढ़ना चाहते हैं, ताकि देश के अंदर जो बेरोज़गारी है, महंगाई है, जीडीपी का जो रेट है, देश जो हमारे इस पे जा रहा है महंगाई की ओर, उस पे रोक लगे और लोगों की शांति के लिए और जनहित के लिए मैं पीएम आवास के बाहर ये सब करना चाहती हूँ.
खरं तर राणा दाम्पत्य हनुमान चालीसाच्या राजकारणामुळे थेट तुरुंगात पोहोचलंय. त्याचवेळी आता राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यानं थेट पंतप्रधानांना या प्रकरणात ओढण्याचा प्रयत्न सुरू केलाय. यावरून विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनीही फहेमिदा यांना आपल्यासोबत hanuman chalisa म्हणण्याचं आव्हान दिलंय.
मैं तो उनको आमंत्रण देता हूँ, उनको अगर hanuman chalisa पढ़ना है तो मेरे घर के सामने आए, hanuman chalisa पढ़े, मैं भी उनके साथ पढ़ने को जाऊंगा, मैं भी पढ़ूंगा.
एकंदरीतच उद्धव ठाकरेंच्या घरासमोर hanuman chalisa पठणाचा वाद संपत नाही, तोच आता राष्ट्रवादीनं पंतप्रधानांच्या दारात hanuman chalisa आणि नमाज पठणाचं आव्हान दिलंय. त्यामुळे धार्मिक राजकारण करत मूळ मुद्दे सोडणाऱ्या या राजकारण्याची कृती खरंच योग्य आहे का, असा विचार आता जनतेनं करणं गरजेचं आहे. Bureau report, news18 Lokmat.
Hanuman Chalisa पठणानं क्लेश दूर होतात, भांडणं मिटतात अशी सर्वसाधारण श्रद्धा आहे. मात्र या hanuman chalisa पठणावरून महाराष्ट्राच्या राजकारणात मात्र शाब्दिक तंटेच अधिक झालेत. राज ठाकरेंनी गुढीपाडव्याला सुरू केलेल्या hanuman chalisa पठणाचा प्रतिसाद महिना उलटत आला तरी राजकीय पटलावर आजही तेवढ्याच तीव्रतेनं उमटतोय.
मशिदींवरती लागलेले भोंगे हे खाली उतरवावेच लागतील. ज्या मशिदीच्या बाहेर हे भोंगे लागतील त्याच्या दुप्पट समोर स्पीकर लावायचे आणि hanuman chalisa लावायचा.
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी गुढीपाडव्याला हिंदुत्वाचा बाणा कणखर करत मशिदींवरील भोंग्यांविरोधात हनुमान चालीसाची हाक दिली आणि राज्यात bhonga हनुमान चालीसाचं राजकारण सुरू झालं. शिवसेना आणि महाविकास आघाडीकडून राज ठाकरेंच्या भूमिकेवर टीका झाली असली तरी भाजपनं मात्र मनसेचीच री ओढली. मग राज ठाकरेंनीही आणखी आक्रमक होत सामूहिक hanuman chalisa पठण केलं.
यानंतर hanuman chalisa पठणात अपक्ष खासदार आणि भाजप विचारधारेचं समर्थन करणाऱ्या नवनीत राणांनी हनुमान उडी घेतली. राणा दाम्पत्यानं तर थेट मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्यावर प्रहार केला. hanuman chalisa पठणाचं राजकारण हे हनुमानाच्या शेपटासारखं वाढत असल्याचं पाहून जातीयवादाचा आरोप होत असलेल्या राष्ट्रवादीनं भाजपचे कान टोचले.
तुम्ही जर अजान बंद केली नाही तर आम्ही hanuman chalisa वाजवू. मुसलमानांना म्हटलं हनुमान चालीसाला विरोध केला, कधी रामाला विरोध केला? hanuman chalisa मुखोद्गत असला पाहिजे. प्रभू वैद्यनाथाचं दर्शन घेऊन रोज मुंडे साहेब घराबाहेर पडतात. तुम्ही भक्ती आम्हाला नका शिकू भाजपवाल्यांनी.
अमोल मिटकरींनी तर hanuman chalisa तोंडपाठ आहे का असा विरोधकांना सवाल केला.
मुखोद्गत आहे राष्ट्रवादीच्या. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा, हाथ वज्र ध्वजा विराजे, काने मुंज जनेऊ साजे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर, प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया, सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा, भीम रूप धरि असुर संहारे, सिया राम के काज सवारे. तुम्ही आम्हाला धर्म नाही शिकवायचा.
सत्ताधाऱ्यांकडून होणाऱ्या टीकेमुळे संतापलेल्या फडणवीसांनी hanuman chalisa पाकिस्तानात म्हणायची का असा सवाल करत पत्रकार परिषदेत हनुमान चालीसाचं पठण केलं.
hanuman chalisa म्हणणं महाराष्ट्रात राजद्रोह होत असेल तर मी मुख्यमंत्र्यांना सांगतो, आम्ही रोज करू. जय हनुमान ज्ञान गुणसागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा, हाते ध्वज बजा विराजे, कांधे मुंज जनेऊ साजे, संकट सुवर्ण केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणे चातुर, राम काज करिबे कातुर. पूर्ण म्हणून दाखवतो, लावा आमच्यावर.
मशिदींवरती लागलेले भोंगे हे खाली उतरवावेच लागतील. hanuman chalisa लावायचा.
bhonga विरुद्ध हनुमान चालीसावरून raj thackerayंनी दिलेला अल्टिमेटम आणि सत्ताधारी विरोधकांमध्ये रंगलेल्या राजकारणामुळे हनुमान भक्तांना मात्र महाराष्ट्रात दररोज hanuman chalisa ऐकायला मिळतोय, एवढंच काय ते सर्वसामान्यांना समाधान.
जय हनुमान ज्ञान गुणसागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा.
Bureau report, news18 lokmat.
Hanuman Chalisa पठण प्रकरणामध्ये दाखल झालेली FIR रद्द करण्याकरता राणा दाम्पत्याने केलेली याचिका हायकोर्टानं फेटाळली. तसंच सुनावणी दरम्यान navneet rana आणि रवी राणालाही फटकारलंय. दुसऱ्या प्रकरणात अटकेच्या 72 तास आधी नोटीस देण्याचे निर्देश आल्यानं अल्पसा का होईना पण राणांना दिलासा मिळाला.
न्यायालयीन कोठडीत असलेल्या राणा दाम्पत्याला कोर्टानं धक्का दिलाय. राणांवर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हाच FIR रद्द करण्याच्या विनंती रिट याचिकेवर हायकोर्टात सुनावणी झाली. यावेळेला कोर्टानं नवनीत आणि रवी राणांची याचिका फेटाळून लावली. तसंच दुसऱ्या FIR मध्ये कारवाईपूर्वी आरोपींना 72 तास आधी नोटीस देणं आवश्यक असल्याचंही सांगितलं.
या आरोपींनी अटकेत सहकार्य न करता त्यांच्याशी अदवा तदवा बोलणं केलं, त्यांच्याशी अत्यंत निंदाजनक व्यवहार केला, त्यांचे शब्द निंदाजनक होते आणि त्यांनी जी अटकेची जी प्रक्रिया होती त्या अटकेच्या प्रक्रियेत अडथळे निर्माण केले. म्हणजे थोडीफार जबरदस्ती करूनच त्यांना गाडीत घालून न्यायला लागलं, इतपत त्यांनी अटकेला विरोध केला. त्यांनी जो दुसरा FIR जरी क्वॅश करण्यासाठी जरी हा अर्ज केला होता तरीसुद्धा त्यांचा जो मेन हेतू आम्हाला यातून दिसला तो हेतू म्हणजे ह्या गुन्ह्यामध्ये त्यांना पुन्हा अरेस्ट केलं जाऊ नये म्हणून न्यायालयाने त्यांच्याबाबत आदेश केला की त्यांना जर अटक करायची झाली तर त्या अगोदर 72 तास अगोदर त्यांना नोटीस द्यायची की आम्ही तुम्हाला अरेस्ट करणार आहोत.
घटना एकच असताना दोन FIR दाखल करणं चुकीचं असल्याचा युक्तिवाद राणा दाम्पत्याच्या वतीनं करण्यात आला. राणा दाम्पत्याचे वकील रिझवान मर्चंट यांनी हायकोर्टात हा युक्तिवाद केला. राणा दाम्पत्याला पोलिसांनी 149ची नोटीस दिली. त्याला दोघांनी प्रतिसादही दिला. पोलिसांनी FIR नोंदवताना कायदेशीर बाबी पाळल्या नाहीत. एकाच प्रकरणात दोन FIR का नोंदवले असा सवालही रिझवान मर्चंट यांनी उपस्थित केला. राणा दाम्पत्याला अडकवण्याचा डाव असून त्यांच्याशी जेलमध्ये गैरव्यवहार झाल्याचाही आरोप त्यांनी केलाय. तसंच राजद्रोहाचा गुन्हा दाखल कसा केला, तो गुन्हा दाखल करताना मॅजिस्ट्रेट कोर्टाची परवानगी घेतली होती का असा प्रश्न मर्चंट यांनी विचारताना एकच FIR नोंदवून सगळी कलमं समाविष्ट करण्याची विनंती केली. तसंच जामिनासाठी केलेला अर्ज प्रलंबित असून पंतप्रधान येणार असल्यानं जबाबदारी ओळखत hanuman chalisa पठणाचा कार्यक्रम रद्द केल्याचं स्पष्टीकरण राणांच्या वकिलांनी कोर्टासमोर मांडलं. दरम्यान सरकारी वकिलांनी navneet rana यांनी पोलिसांना धक्काबुक्की शिवीगाळ केल्यानंच दुसरा FIR दाखल केल्याचं सांगत त्यांनी पोलिसांना सहकार्य करायला हवं होतं असंही म्हटलंय. पोलिसांनी राणा दाम्पत्याला अटकेसंदर्भात माहिती दिली तरीही त्यांनी पोलीस ठाण्यात जाण्यास नकार दिला. तसंच नवनीत राणांनी घरी आलेल्या पोलिसांशी हुज्जत घालत त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. तसंच पोलीस व्हॅनमध्ये बसवताना पोलिसांशी बाचाबाची करून हुज्जत घातली असा आरोप सरकारी वकील प्रदीप घरत यांनी केला. राणा प्रकरणातल्या या दोन्ही घटना वेगवेगळ्या असून त्यांनी थंड डोक्यानं या सगळ्या गोष्टी प्लान केलेल्या होत्या. हे दोघेही hanuman chalisa पठणाच्या नावाखाली सरकारला आव्हान देत होते अशी बाजू सरकारी वकिलांनी मांडली.
मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान किंवा निवासस्थानाबाहेरील रस्त्यावर hanuman chalisa म्हणू अशी राणा दाम्पत्याची घोषणाच अन्य व्यक्तीच्या व्यक्तिगत स्वातंत्र्याचं उल्लंघन करणारी आहे असं मोठं आणि महत्त्वाचं मत कोर्टानं नोंदवत राणा दाम्पत्याला चांगलीच चपराक लगावली आहे. जबाबदार पदावर असणाऱ्यांनी, विशेषतः लोकप्रतिनिधींनी एकमेकांविषयी आदरानं बोलावं आणि वागावं असं आम्ही वारंवार म्हटलंय, परंतु याकडे लोकप्रतिनिधी कानाडोळा करतात. याचिकाकर्ते हे लोकप्रतिनिधी असल्यानं सामाजिक आणि राजकीय जीवनात दावा करतात, मग त्यांनी अधिक जबाबदारीनं वागणं अपेक्षित आहे. मोठी सत्ता ही मोठ्या जबाबदारी सोबतच येते हे सर्वश्रुत आहे. त्यामुळं सार्वजनिक जीवनात असलेल्या व्यक्तींनी जबाबदारीनं वागायला हवं ही किमान अपेक्षा आहे. कायदेशीररित्या दोन्ही गुन्हे एकाच FIR मध्ये दाखल केल्यास राणा दाम्पत्याला कायदेशीर लढाई सोपी होणार होती. मात्र आता कोर्टानं झापल्यामुळं राणा दाम्पत्यासमोरच्या अडचणींमध्ये आता आणखी वाढ झालेली आहे. Ajit Mandhare, news18 Lokmat, Mumbai.
Bhajap नेते किरीट सोमय्यांवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी भाजप शिष्टमंडळानं दिल्लीत गृहसचिवांची भेट घेतली. तसंच महाराष्ट्रात स्पेशल टीम पाठवण्याची मागणी करत थेट राजधानीतून मुख्यमंत्री uddhav thackeray आणि शिवसेनेवर आगपाखड केली.
23 एप्रिलला खार पोलीस स्टेशन बाहेर भाजपचे नेते किरीट सोमय्या यांच्या गाडीवर दगड आणि चपला फेकल्या गेल्या होत्या. हा हल्ला शिवसैनिकांनी केल्याचा आरोप किरीट सोमय्यांनी केला होता. या घटनेनंतर सोमय्यांनी ठाकरे सरकारकडून मला मारण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप करत सरकार आणि प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. तसंच या प्रकरणाची माहिती देण्यासाठी सोमय्यांनी भाजपच्या शिष्टमंडळासह दिल्लीमध्ये केंद्रीय गृह सचिवांची भेट घेतली. यावेळेला त्यांनी केंद्रीय गृह मंत्रालयानं राज्यात स्पेशल टीम पाठवावी अशी मागणी सुद्धा केली आहे.
किरीट सोमय्यांना पोलीस स्टेशन परिसरात कमांडोची मारहाण पोलिसांच्या उपस्थितीत उद्धव ठाकरेचे गुंडे करतात. जीव घेण्याचा प्रयत्न पोलिसांच्या उपस्थितीत त्यांच्या समर्थनाने केला जातो. ही खूप गंभीर बाब आहे. आम्ही आग्रह केलाय की इथून एक स्पेशल टीम गेली पाहिजे.
तसंच उद्धव ठाकरेंच्या पोलिसांनी CCTV गायब केले, संजय पांडेंनी माझ्या विरोधात बोगस गुन्हा दाखल केल्याचा आरोप करत त्यांच्याही चौकशीची मागणी सोमय्यांनी गृह सचिवांकडे केलेली आहे.
त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न झाला, त्याच्या नावाने एक बोगस बेनामी तक्रार मुंबईचे पोलीस कमिशनर दाखल करण्याचा आदेश देतात. एवढा खालचा पातळीवरचं काम माफियागिरी हे मुंबई पोलीस आयुक्त संजय पांडे यांच्या डिरेक्शन मध्ये झालाय. हा IPS officer cheating करतोय, त्याची department of policy and personnel तर्फे इथून इन्व्हेस्टिगेशन व्हायला हवं.
दिल्लीमध्ये गेलेल्या भाजपच्या शिष्टमंडळावरून शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी टीका करत संजय पांडे यांचीही बाजू उचलून धरली आहे.
संजय पांडे हे एक सक्षम अधिकारी आहेत. संजय पांडे एक निष्पक्ष प्रामाणिक अधिकारी आहेत, बरं का. त्याच्यामुळे चांगल्या अधिकाऱ्यांवरती असे आरोप करू नयेत.
तर भाजप म्हणजे राज्यातली जनता आहे का, असा सवाल छगन भुजबळ यांनी उपस्थित केला आहे. तसंच राज्यातील वातावरण खराब करून राष्ट्रपती राजवट लागू करणं ही भाजपची एकमेव मागणी असल्याचीही टीका भुजबळ यांनी केलेली आहे.
त्यांनी सांगितल्यावर आपण विश्वास ठेवणार का?
नाही, पण एवढं
म्हणजे भाजप म्हणजे जनता झाली का? हां,
सरळ आणि सोपं वाटतंय का आपल्याला राष्ट्रपती राजवट लागू?
अजिबात नाही, शक्य नाही. काय एवढं सोपं आहे का? दिल्लीमध्ये तर गोळीबार झाले. मुद्दामहून तुम्ही तिकडे गेलात, मुद्दामहून तुम्ही आव्हान दिलं, चॅलेंज दिलं आणि त्याच्या पोटी जे आहे तुम्हाला जे आहे तुम्ही सगळं अडवून ठेवलं.
मुंबईमध्ये सोमय्या आणि मोहित भारतीय यांच्यावर झालेला हल्ला, प्रवीण दरेकर यांच्यावर टाकलेली केस, जे काही मुंबईत सुरू आहे ते मुख्यमंत्र्यांच्या इशाऱ्यावर सुरू आहे, आधी महाराष्ट्रात अशी परिस्थिती नव्हती, अशा शब्दात देवेंद्र फडणवीस यांनी सरकारवर निशाणा साधलाय.
महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची परिस्थिती आम्ही कधीच बघितली नाही की सरकार पक्षाचे लोक पोलीस संरक्षणामध्ये विरोधी पक्ष आपल्या भ्रष्टाचारावर बोलतो म्हणून जीवे मारण्याकरता हल्ला करतायत.
आम्ही गुंडशाहीला घाबरत नाही, ठोकशाहीनं वागाल तर तसंच उत्तर मिळेल, असं जोरदार प्रत्युत्तरही देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे.
जर सरकारमधल्या लोकांना वाटत असेल की गुंडशाही आणि झुंडशाहीला आम्ही घाबरून जाऊ, तर आम्ही शेकडो कार्यकर्ते आमचे केरळमध्ये आणि बंगालमध्ये मारून टाकले, तरी आम्ही घाबरलो नाही. हे तर महाराष्ट्र आहे, आमची ताकद तेवढीच आहे. जर सरकारला वाटत असेल जशास तसं उत्तर पाहिजे तर ते देण्याची ताकद आणि हिंमत भारतीय जनता पक्षामध्ये आहे.
महाराष्ट्रातली सध्याची राजकीय परिस्थिती पाहता भाजप विरुद्ध महाविकास आघाडी हा संघर्ष आता आणखी तीव्र होणार आणि आगामी पालिका निवडणुकांमध्ये तर या हल्ल्यांना आणखी धार चढणार एवढं नक्की. Bureau report, news18 Lokmat.
वेगवेगळ्या राजकीय घडामोडी आणि त्याचं विश्लेषण या रिपोर्ट्समधून आपण बघत होतो. बातमी आणि बरंच काही या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. news18lokmat.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्रामवर फॉलो करा म्हणजे अपडेट मिळत राहील. पहा फक्त news18 lokmat.